नमस्कार. अंडयाचे तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा पदार्थ बनवून बघा. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. तर हा पदार्थ तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. बनवायला एकदम सोपा आणि खायला तर अतिशय चविष्ट. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा अंड्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक बारीक चिरलेला मोठा कांदा छान बारीक चिरून घ्यायचा म्हणजे छान तळला जातो. कांदा सतत ढवळत राहायचा म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. कांदा परतवून होईपर्यंत इथे आपण 2 अंडी उकडून घेतलेली आहेत. उकडलेली अंडी आपण आता किसणीवर किसून घेणार आहोत. तर तुम्ही मोठी असेल म्हणजे जाड किसणी असेल तर जाड किसणीवर किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. इथे मी बारीक किसणीचा वापर केलेला आहे. बारीक किसणीवर अशा पद्धतीने आपण उकडलेली अंडी आपण किसून घेणार आहोत. तर इथे दोन्ही अंडी किसून झालेली आहेत. इथे मी 2 अंड्याचा हा पदार्थ बनवत आहे. तुम्हाला जर जास्त अंड्याचा बनवायचा असेल तर तुम्ही कांद्याचं प्रमाण थोडं जास्त वाढवू शकता. तर इथे आता दोन्ही अंडी आपण किसून झालेली आहेत. आता इथे कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. कांदा आणि मिरच्या आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण एक मोठा चिरलेला बारीक चिरलेला टोमॅटो, तर इथे आता टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. एकजीव होईपर्यंत म्हणजे अगदी तेल सुटेपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहोत. म्हणजे कांद्याचा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर हा अंड्याचा पदार्थ तुम्ही अगदी टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. अगदी झटपट तयार होतो किंवा कोण पाहुणे आले तर जेवण काहीच नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही हा अंडा मसाला तयार करून देऊ शकता. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. त्याच्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यांमध्ये आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता मसाल्यांमध्ये 1 चमचा आपण लाल मिरची पावडर तिखटवाली घेतलेली आहे. 1 चमचा तिखटवाली लाल मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. 1 चमचा इथे आपण काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तर काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. इथे तुम्हाला जर वापरायचे आहे तर वापरू शकता, नाही वापरली तरीसुद्धा चालेल. तर इथे आता लाल मिरची पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आपण छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण 1 ते 2 मिनिटासाठी हा मसाला छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तर तेल सुटलं म्हणजे समजायचं कांदा आणि टोमॅटो छान आपला तळला गेला आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर नेहमी लक्षात ठेवा, कोणतंही जेवण बनवताना म्हणजे भाजी आमटी बनवताना कांदा टोमॅटोची जर तुम्ही वापर केला तर कांदा टोमॅटोला तेल सुटलं पाहिजे, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजला जातो. तर इथे आपण 1 चमचा गरम मसाला वापरलेला आहे. इथे मी चिकन गरम मसाला वापरलेला आहे. तुम्हाला कोणताही तुम्ही इथे गरम मसाला वापरू शकता. मिरची पावडर अगोदर परतवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर आपण गरम मसाल्याचा वापर करायचा. गरम मसाल्याचा छान असा स्वाद येतो, म्हणून आपण मिरची पावडर परतवून झाल्यानंतर आपण गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. मसाले परतवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. तर इथे पण साधारण अर्धी वाटी पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे हा मसाला छान शिजला जातो. तर इथे आपण साधारण अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला वाफ द्यायची आहे 2 ते 3 मिनिटासाठी. तर इथे 3 मिनटं झालेली आहेत आणि इथे मसाला पाहू शकता छान असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर मसाला एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो आणि कांदा छान शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने एकदा ह्या मसाल्याला वाफ द्यायची, म्हणजे मसाला छान आपला तयार होतो. तर इथे आपण फक्त मसाला शिजण्यापुरतं पाण्याचा वापर केलेला. तर इथे पाण्याचा जास्त वापर करू नका. इथे पाहू शकता पूर्णपणे पाणी मसाल्याने शोषून घेतलेलं आहे आणि आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता मसाला ढवळून झालेला आहे आणि आपण किसून घेतलेल्या अंडी आहेत ती आपण आता मिक्स करून घेणार आहोत. मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी अंडी आपण आता किसलेली अंडी आहेत ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. अंडी टाकल्यानंतर तुम्हाला जर हा मसाला कोरडा वाटत असेल तर अगदी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर करून हा मसाला तुम्ही पातळ असा बनवू शकता. तर इथे अगदीच तुम्हाला जर हा मसाला कोरडा वाटत असेल तर, कारण इथे पाहू शकता आपण ज्या मसाल्यामध्ये अंडी मिक्स करून घेतलेली त्याच्यामुळे इथे व्यवस्थित असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर तुम्ही जर बनवलेला जर अंड्याचा मसाला कोरडा वाटत असेल तर अगदी छोट्या 2 चमचे पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आता आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपण 1 चमचा बटरचा वापर करणार आहोत. बटरमुळे छान अशी चव येते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बटरचा वापर करू शकता, नसेल आवडत नाही केला तरीसुद्धा चालेल. कोथिंबीर आणि बटरचा वापर केल्यानंतर एकदा आपण ढवळून घेणार आहोत. तर 1 चमचा तुम्ही जर बटर वापरला तर ह्या पदार्थाला छान चव येते. आवडत असेल तर वापरा, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता कोथिंबीर आणि बटर मिक्स करून झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता 2 मिनटं झालेली आहेत. छान चमचमीत असा हा अंड्याचा एक पदार्थ तयार झालेला आहे. तर तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे गॅस बंद करायचा आहे.
मस्त चमचमीत असा हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर हा पदार्थ तुम्ही अगदी जेवणाबरोबर म्हणजे भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा अगदी पाव किंवा ब्रेडबरोबरसुद्धा खाऊ शकता. अगदीच जेवण काही सुचत नसेल, जेवण काय बनवायचं, तर नक्कीच हा पदार्थ एकदा बनवून बघा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.